पाचोरा शहरातील गिरणा पंपिंग रोडवरील आदर्श नगर भागातील अमेझॉन कुरिअर दुकाना परिसरात दिनांक 30 जानेवारी रोजीच्या मध्यरात्री सुमारे 12:30 वाजेच्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांनी चोरीच्या उद्देशाने परिसरात प्रवेश करताच चोर आल्याची बोंबाबोंब झाली. तात्काळ परिसरातील काही नागरिक व तरुणांनी त्यांचा पाठलाग केला. सदर चोरटे हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. नागरिकांनी त्या दोघाही चोरट्यांना पकडले. लागलीच पाचोरा पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. पोलीसही रात्री 1 वाजेच्या सुमारास घटनास्थळावर पोहोचत नाही तोवर चोरांनी आपल्या हातातून कोणत्या तरी स्प्रेचा वापर करून तरुणांपासून सुटका करत तेथून पळ काढला. मात्र त्यांनी घटनास्थळी आणलेल्या दुचाकी तेथेच सोडून तेथून ते पसार झाल्याने सदरची दुचाकी ही पोलिसांनी जप्त करत पाचोरा पोलीस स्टेशन येथे आणली असून या चोरट्याबाबतची अधिकची माहिती व चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरट्यांचा शोध पाचोरा पोलीस घेत असल्याची माहिती आज दिनांक 31 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता हाती आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.